आजच जॉईन करा D C P अकॅडमीचे अद्वितीय उन्हाळी वर्ग. हो, अद्वितीय उन्हाळी वर्ग, ज्यामध्ये तुम्हाला अनुभवायला मिळेल विद्यार्थ्यांच्या विचारशक्तीला चालना देणारे, तर्कशक्तीचा विकास करणारे अतिशय आगळे वेगळे अद्वितीय उन्हाळी वर्ग. हा उन्हाळी वर्ग येत्या पंधरा एप्रिलला सुरू होत असून हा इयत्ता सहावी, सातवी, आठवी आणि नववी या वर्गात शिकत असलेल्या विद्यार्थ्यांसाठी आहे.
पाचवी,
सायन्स विषयातील फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजीमधील वेगवेगळे कन्सेप्ट प्रत्यक्षात वैज्ञानिक प्रयोगाच्या माध्यमातून समजून घेणे व तसेच गणित व इंग्रजी विषयातील महत्त्वाच्या गोष्टी दैनंदिन जीवनामध्ये वापरायला शिकण्यासाठी जॉईन करा D C P अकॅडमीचे अद्वितीय उन्हाळी वर्ग. आजच्या स्पर्धात्मक युगामध्ये आपल्या पाल्याला टिकवून ठेवायचे असेल तर काही गरजेच्या गोष्टी फक्त पाठांतरातूनच नाही, तर त्या समजून घेऊन योग्य ठिकाणी वापर करणे हे काळाची गरज आहे. अगदी याच दृष्टिकोनातून आमच्या विषय तज्ज्ञांनी बनवलेला हा आगळा वेगळा कोर्स आपल्यासाठी उपलब्ध आहे. आकलन शक्ती व तर्कबुद्धी वाढवण्यासाठी रुबिक्स क्यूब आणि बुद्धिबळ खेळण्याचे देखील मार्गदर्शन केले जाईल. सुट्ट्यांची योग्य प्रकारे गुंतवणूक करून आपला आंतरिक विकास घडवून आणण्यासाठी विद्यार्थ्यांना ही एक अप्रतिम सुवर्ण संधी आहे.